मराठवाड्याला कृष्णा खोऱ्याचं हक्काचं पाणी मिळालं नाही म्हणून अनेक वर्षांपासून आपला लढा चालू आहे. कृष्णा खोऱ्याचा जो मराठवाड्यातला भूभाग आहे तो साधारण एक 8.5% आहे. त्यामुळे इथे जे काही पाणी साठवून वापरलं जातं त्याच्या 8.5% पाण्यावरती आपला अधिकार आहे. त्या अनुषंगानेच आधी 21 TMC आणि नंतर 23.66 TMC हे पाणी मराठवाड्याला यावं या अनुषंगाने शासनाचे वेळोवेळी निर्णय झाले. या निर्णयाच्या अनुषंगाने आपल्याला ही कल्पना असेल की देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना या प्रकल्पाच्या काही केंद्र स्तरावरती परवानग्या बाकी होत्या, त्या मिळाल्या आणि नंतरच्या काळात ठाकरे सरकार आलं की सगळा विषयच थांबून गेला होता. आपल्याला जी गती हवी होती, ज्या परवानग्या हव्या होत्या त्या मिळू शकल्या नाही. आपण पाठपुरावा करून देखील मिळू शकल्या नाही. महायुतीचं सरकार आलं की पहिल्या दुसऱ्या कॅबिनेटलाच हा महत्त्वाचा विषय घेतला गेला आणि आपल्याला ही कल्पना आहे की 23.66 TMC पाणी आपल्या मराठवाड्याला देण्याच्या बाबतीतला निर्णय झाला. त्याच्या बाबतीतली सुप्रमा जी आहे ती मंजूर करण्यात आली. त्याच्या पुढे जाऊन 7 TMCशी संबंधित जे काम होतं त्याचे टेंडरिंग झाली, निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन कामाला सुरुवात झाली आणि अतिशय जलद गतीने सध्या काम चालू आहे. गेल्या आठवड्यात त्याची पाहणी झाली, आजही पाहणी झाली आणि आपली अपेक्षा अशी आहे की मे महिन्यामध्ये पंप जे आहेत त्याचं ड्राय रन घ्यायचे, म्हणजे चेक करून घ्यायचं सगळं आणि पावसाळ्यामध्ये घाटणे बॅरेजच्या तिथनं पाणी उचलायचं. साधारण 75 दिवस वर्षातले आपल्याला पाणी उचलता येईल आणि ते पाणी उचलून टप्प्याटप्प्याने रामदारापर्यंत आणायचं आहे आणि पुढे आपल्याला न्यायचं आहे. तुळजापूर तालुक्याच्या व्यतिरिक्त उमरगा आणि लोहारा या दोन तालुक्यात देखील हे पाणी जे आहे ते जाणार आहे. थोडं थोडं नंतर द्या, झालं नंतर. तर हे पाणी जे आहे ते मी सांगितल्याप्रमाणे आपल्याला 3 तालुक्यात द्यायचं आहे. घाटणे बॅरेजवरनं जे आपण लिफ्ट करणार होते, तुळजापूर, उमरगा आणि लोहारा. तर आता हे 7 TMCचा विषय मार्गी लागलेला आहे, परंतु उरलेलं 16.66 TMC पाणी देखील देण्याच्याबद्दल सरकार कटिबद्ध आहे, त्या बाबतीमध्ये निर्णय झाले. तर हे पाणी जे आहे ते नेमकं कुठनं आणायचं या बाबतीत अनेक चर्चा झाल्या आणि त्यातनं एक चांगला मार्ग असा निघाला की साधारण 2019 आणि 21मध्ये आपल्याला माहिती आहे की कोल्हापूर, सांगली इथे पुराचा थैमानच झालं, प्रचंड नुकसान झालं, जीवितहानी आणि वित्तीय हानी मोठी झाली. तर फ्लड मिटिगेशन म्हणजे पुराचं पाणी जे आहे ते आपल्याला कसं नियंत्रित करता येईल, दुसरीकडे कसं नेता येईल, या चर्चेमधनं विषय पुढे आला की हे पाणी जे आहे ते दुष्काळी मराठवाड्याकडे आपल्याला आणता येऊ शकेल. दुष्काळी मराठवाड्याकडे आणत असताना पश्चिम महाराष्ट्रातल्या काही भागात ते देता येईल आणि मराठवाड्याला हे नियोजन साधारण मूर्त स्वरूपात यायला सुरुवात झाली आणि 100-110 किलोमीटरच्या बोगद्यातनं हे पाणी आपल्याकडे आणायचं. पहिलं निरेत आणायचं, नंतर मग भीमेत आणायचं, उजनीकडे आणायचं आणि आपल्याला उपलब्ध करून द्यायचं, असं साधारण प्रारूप तयार झाला. त्यातलाच एक महत्त्वाचा भाग म्हणजे ADB आणि आज आलेले वर्ल्ड बँकेचं पथक. ADB जी आहे, एशियन डेव्हलपमेंट बँक, त्यांनी या प्रकल्पाच्या बाबतीमध्ये विषय समजून घेतला आहे आणि ते देखील या बाबतीत पॉझिटिव्ह आहेत, सकारात्मक आहेत. आणि वर्ल्ड बँकेच्या बाबतीत देखील असा साधारण निर्णय झाला की कोल्हापूर सांगलीला जे पाणी साचू शकतं, पुराचं जे नुकसान होतं, तर तिथल्या तिथे बॅरेज म्हणजे केटीवेअरचं रूपांतर बॅरेजमध्ये करणं किंवा नदीचं खोलीकरण, रुंदीकरण असे काही विषय किंवा उंची साईडच्या वॉलची वाढवायची असे काही विषय करणार आहेत ते. त्याला एक 3-1 हजार कोटी रुपये लागतील आणि वर्ल्ड बँकेने ते काम जे आहे ते तत्वतः हाती घेतलेलं आहे. याच्या बरोबरीने आपल्याला जे 51 TMC पाणी आणायचं आहे, बोगद्यातनं 51 TMC पाणी आणायचं आहे आणि त्यातलं पाणी हे 16.66 आपल्या हक्काचं तर मिळवायचं आहेच, त्याच्या उपर अजून काही पाणी आपण घेणार आहोत. पण हे पाणी इकडे आणायचं आहे ते एका बोगद्यातनं साधारण 110 किलोमीटरचा बोगदा राहील आणि त्या बोगद्याची किंमत जी आहे ती 10-1 हजार कोटी सांगितली जाते. आणि हा जो प्रकल्प आहे, म्हणजे आपण जे पाणी इकडे आणायचं आहे, स्टोअर करायचं आहे वगैरे म्हणतोय, तो साधारण 15,000 कोटीचा प्रकल्प राहील. म्हणजे कोल्हापूर सांगलीमध्ये तिथल्या तिथे जे कामं करणार आहेत ते 3-1 हजार कोटीचे, 3-3.5 हजार कोटीचे. आणि हे पाणी आपल्याकडे आणणं 51 TMC म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातलं सोलापूर वगैरेचा भाग असेल, सातारचा भाग असेल आणि स्वाभाविकच आहे की मराठवाडा, त्याला साधारण एक 15-1 हजार कोटी रुपये लागतील. म्हणजे तिकडचे 3-3.5 आणि हे साधारण 15. तर या अनुषंगाने आज वर्ल्ड बँकेची टीम आली होती. आपल्या इथे येऊन भोयरेला त्यांनी पंप हाऊसचं काम बघितलं, घाटणे बॅरेजचं बघितलं आणि साधारण योजना जी आहे ती समजून घेतली. त्यांनी अतिशय डिटेलमध्ये जाऊन देखील प्रश्न विचारले आणि विषय समजून घेतला. उद्या लगेच मुंबईमध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या कडे बैठक आहे या दोन्ही विषयाची आणि स्वाभाविकच आहे की सरकार या बाबतीमध्ये सकारात्मक आहे. तर आजच्या या प्रेसच्या माध्यमातून दोन महत्त्वाचे मुद्दे आपल्यापर्यंत मला पोचवायचे आहेत. एक म्हणजे 7 TMCच्या पलीकडे आपण 16.66 TMC पाणी कुठनं येणार हा जो विचार होता, तर त्याला आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. हा म्हणजे महत्त्वाचा भाग आहे की 16 .66 TMC आपल्याला मिळू शकेल. त्याच्या पलीकडे देखील आपल्याला जाता येईल, त्याचा आम्ही आता अभ्यास करतोय. हा एक भाग म्हणजे आपल्यासाठी, मराठवाड्यासाठी हा खूप मोठा विषय आहे की जे 23.66 TMC आपण म्हणत होतो ते येणार कुठनं याच्याबद्दल आता स्पष्टता येते. नियमामध्ये बसून ते पाणी आपल्याला उपलब्ध होऊ शकेल. आणि दुसरा भाग हा आहे की हा साधारण 15,000 कोटीचा प्रकल्प आहे. या प्रकल्पाचा अभ्यास करून DPR तयार करणं, डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करणं, याची प्रक्रिया राज्य सरकारने परवानगी देऊन सुरू व्हावी ही त्याच्यातली दुसरी बाजू आहे. तर हे दोन महत्त्वाचे विषय आहेत. राज्य सरकार या बाबतीमध्ये सकारात्मक आहे. पुढच्या काळामध्ये आपल्याला याचा पाठपुरावा करायचा आहे आणि निर्णय जे आहेत ते आपल्या अपेक्षेप्रमाणे करून घ्यायचे आहेत. हे साधारण तुम्हाला म्हणजे परिस्थिती जी आहे ती एक्सप्लेन केली या विषयाची. आपले काही प्रश्न असतील कृपया आपण विचारा. आवर्जून AC साहेब आहेत इथे, काही तांत्रिक विषय असतील तर ते आपण विचारू शकता.
म्हणजे नाव साहेबांचं नाव.
भारत शिंगाट,
AC आहेत आपले, अधीक्षक अभियंता आहेत.
अधीक्षक अभियंता.
विरोधी पक्षांचा नेत्यांचा असा आरोप आहे की पांगरदरडीपासून ते तुळजापूरपर्यंत तुम्ही जे पाणी आणणार आहे ते फक्त 7 TMC पाण्याचेच त्याचं नियोजन आहे, म्हणजे ते पाईप वगैरे आहे. त्या बाबतीत जरा खुलासा केला तर तुम्ही.
आपण सांगू?
बेसिकली आता आपल्याला 7 TMC पाण्याचीच परवानगी आहे आता.
हां,
म्हणजे आमदार महोदय जसं आता म्हणलं की दादा जसं म्हटलं की पुढच्या पाण्याचं आपण आत्ता त्याच्या सुरुवात करतोय, त्यामुळे आत्ताचं जे काम आहे ते स्पेसिफिकली 7 TMCच्या मर्यादेतलंच काम चालू आहे सध्या.
आणि 7 TMC बरोबर आहे, पण सध्या जी म्हणजे भविष्यात आपल्याला वाढव घ्यायचं आहे ना ते, मग ते हां दुसरी लाईन टाकणार
मग त्याला पॅरललच दुसरी लाईन हवी जेव्हा भविष्यातलं पाणी येस.
नाही नाही, हे एक मिनिट, हे मी क्लिअर करतो.
आहेत काय? हां
आपल्याला जे काही परवानगी म्हणजे पाणी उपलब्ध जे आहे, जे पाणी उपलब्ध आहे त्याप्रमाणेच आपण नियोजन करणार.
हां हां
कायद्याच्या दृष्टीने जे पाणी उपलब्ध आहे त्याच्यामध्ये दोन लवाद झाले.
हां
पहिल्या लवादाच्या अनुषंगाने म्हणजे हे कृष्णा खोऱ्याच्या पाण्याच्या बाबतीतला जो तंट्याचा लवाद होता 1 आणि 2, तर 1च्या अनुषंगाने आपल्याला जे पाणी उपलब्ध झाले ते 7 क्लिअर झाले.
हां हं,
त्यामुळे जे काही आता कामं चालू आहेत ती 7च्या अनुषंगाने आहेत. आता आपण काय करतोय, लवाद 2चा निर्णय कधी येईल तेव्हा येईल. आपण 16.66 TMC पाणी कुठनं येणार हे जे आपण काढत होतो त्याला सोल्युशन मिळालं आपल्याला की पुराचं पाणी आपण इकडे जर आणलं तर आपली गरज आहे ती भागते.
हां
त्यामुळे आता ही दुसरी योजना आपल्या कामासाठी पूरक. तुम्ही कृष्णा भीमा स्थिरीकरण नाव ऐकलं असेल, तो विषय जो आहे तो तांत्रिकदृष्ट्या जरी शक्य असला तरी कायद्याच्या दृष्टीने तो शक्य वाटत नाहीये, त्यामुळे तो जरा पेंडिंग पडला. पण आपल्याला हा जो दुसरा मार्ग मिळाला आहे कुठला, पुराच्या पाण्याचा, त्याचा आपण आता वापर करायचा म्हणतो.
हां.
तुम्ही म्हणताय जूनमध्ये पाणी येणार आहे, 100% होईल का ते सक्सेस?
कुठलीच गोष्ट 100% नसते, पण माझ्या मते व्हायला काही अडचण नाही आहे, कारण मेमध्ये पंप सगळे बसले जातील, त्याचं चेकिंग होईल आणि जून जुलैमध्ये पाऊस पडला की पाणी उचलायचं आपल्याला.
हां हां.
70%च्या आसपास काम झालं, बरोबर ना?
येस.
70% काम झालं आहे आणि आता काही छोटे छोटे इश्यूज होते, दोन्ही कलेक्टरना आपण सांगितलं आहे, सोलापूरच्या आणि धाराशिवच्या, आणि ते वैयक्तिक आता लक्ष देत आहेत. दर आठवड्याला आम्ही पाठपुरावा करतोय. तांत्रिकदृष्ट्या कंट्रोलमध्ये आता, म्हणजे आता इलेक्ट्रिसिटी बऱ्याच ठिकाणावरनं आपण वीज आणतोय, कुठल्या सबस्टेशनवरनं आणायची, एक्सप्रेस फीडर आपल्याला लागणार, हे सगळे कामं जे आहेत ते एकदम युद्ध पातळीवरती चालू आहेत, त्यामुळे तशी अडचण वाटत नाही.
पाणी जूनमध्ये येणार रामदऱ्यात, त्याच्या पुढचं नियोजन काहीच दिसत नाही.
कशाचं?
तिथून रामदऱ्यातून पाणी कुठं न्यायचं, कसं न्यायचं?
नाही नाही, आपण जर नकाशा घेतला आणि थोडा विषय समजून घेतला तर आपल्याला लक्षात येईल की टप्पे कसे आहेत ते. त्याच्यात म्हणजे काही तुम्ही नकाशा बघितलाय का?
नाही, तसं नाही, नाही ते काय बघायला मिळालं नाही आम्हाला नकाशा वगैरे, पण लगेच जर पॅरलेल पुढचे बी कामं चालू झाले तर पुढे काय पाणी लवकर जाईल ना रामदऱ्यातून.
नकाशा उपलब्ध करून ठेवू देऊ आपल्याला. हां, बरोबर आहे ना. नाही नाही, कसं आहे, कुठलीही गोष्ट एक मिनिट, कुठलीही गोष्ट अशी आपोआप होत नाही.
तसं रामदऱ्यात काय दिसत नाही तसं नियोजन.
एक एक टप्पा आपण करत जातोय. याचं नियोजन जे आहे तांत्रिकदृष्ट्या हे सगळे प्रकल्प जे आहेत ते खूप क्लिष्ट आहेत. म्हणजे असं काही एकदम सोपं साधा कॅनल टाकला आणि झालं असं नाही आहे. त्यामुळे त्याचं नियोजन, त्याचं टेंडरिंग जे आहे ते आता शासन स्तरावरती काय म्हणतात, प्रशासकीय मान्यतेसाठी गेलेलं आहे.
म्हणजे जूनमध्ये फक्त रामदऱ्यातच पाणी येणार, पुढे जाणार नाही.
बरोबर, बरोबर ना, बरोबर आहे, प्रश्नच नाही ना.
पुढे कधी जाईल?
जाईल ना पुढे, जसं टेंडरिंग होतील, म्हणजे कधी जाईल हे काही आपण भविष्यवाणी सांगण्यात पॉईंट नाही, पण आता जाणारच ना.
म्हणजे शेतकऱ्याच्या शेतात कधी जाईल पाणी?
हे पाणी कुठे जाणार वाटतं? 4 ठिकाणी जे पाणी थांबणार आहे, पहिलं कुठे थांबणार? केमवाडीला थांबणार. पुढे कुठे थांबणार?
सावरगाव.
सावरगाव आहे, सिंदफळ आहे, सगळीकडनं लोक लिफ्ट करणार ना.
सिंपल आहे. म्हणजे फक्त खालच्याच टप्प्यात, पहिल्या टप्प्यात पाणी खालीच राहील.
ऑब्व्हियसली पहिल्या टप्प्यात तिथे होणार. त्यात म्हणजे असं काही म्हणजे आश्चर्याचा काही विषय नाही. आपण कसं आहे, पाणी उपलब्ध झालं की त्याचं पुढचं नियोजन करणार ना. इतके दिवस सरकार आपलं नसल्यामुळे 2-2.5 वर्ष सगळं ठप्प होतं. आपलं सरकार आल्यानंतर पहिलं जे तयार होतं त्याचं टेंडरिंग झालं आणि आता पुढचं नियोजन करून, म्हणजे तांत्रिकदृष्ट्या सगळं क्लिअर करून आता प्रशासकीय मान्यतेसाठी गेले ते, त्याला थोडा वेळ लागणार, प्रश्नच नाही.
म्हणजे सुरुवातीला फक्त खालच्या टप्प्यातच पाणी राहणार, वरी नाही.
ऑब्व्हियसली ह्या वर्षी ना, काय म्हणला? हो बोला ना, आपण सांगा.
तालुक्यातच.
यामध्ये कसं आहे, आपल्याला एकाच वेळी सगळे कामं हाती घेतल्याने अवेलेबल इन्व्हेस्टमेंट अनफ्रुटफुल होऊ शकते, त्यामुळे टप्प्याटप्प्यानेच आपल्याला जावं लागतं. आणि आपण एक पत्र दिलं दादा त्याविषयी की सहाव्या टप्प्याचं काम हाती घेण्यासंदर्भात चौगुले साहेबांनी दिलेलं आहे आणि तो प्रस्ताव आपल्या शासन स्तरावर विचाराधीन आहे.
हो, राईट,
लवकरच तो प्रस्ताव पण मंजूर. परवा त्याच विषयाची बैठक आपल्याच निवेदनावरती बैठक झाली 2 दिवसापूर्वी, त्याच्यावर प्रोसेस चालू आहे.
बरोबर ना. हे पाणी एक सेकंड, हे पाणी पुढे आपल्याला उमरगा लोहाराला न्यायचं आहे. कदाचित ते तुम्ही विसरला असाल, म्हणजे तुळजापूरचा भाग आहेच, परंतु उमरगा आणि लोहारा पण त्याच्यामध्ये आहे आणि ते ऑब्व्हियसली आपण तो न्याय देणारच ना.
तर रामदऱ्यामध्ये किती TMC पाणी आता साठा होणार आहे?
बाकी
रामदरम्यान 2.24. इथून पुढं साठा नाही, इथून पुढं डिस्ट्रीब्युशन आहे. याच्या आधी काही डिस्ट्रीब्युशन आहे आणि इथून पुढं सगळं डिस्ट्रीब्युशन. इथून पुढं नवीन साठा प्रकल्प आहे. This will be last storage.
पण इथलं हे पाणी बोरी धरणात जाणार ना, इथलं पाणी नागपुरातलं पाणी बोरी धरणात, बोरी धरणात
नाही, बोरी धरणात डेफिसिटमध्ये नाही. बोरी धरणाच्या अलीकडे भरपूर धरणं आहेत.
नाही, आपण एक गोष्ट समजून घ्यावी की स्टोरेज टँक जे वेगवेगळे केलेत, साठवण तलाव, त्याची कपॅसिटी आपण विचारपूर्वक ठरवली आहे, त्याप्रमाणे ते केलेत. भांडी आपण भरत जातो तसं ते होणार आहे. एक भांडं भरलं मग त्याच्या पुढचं भरलं, असं करत ते जाणार आहे.
पण पाणी जाणार बंदीत जाणार का कॅनॉलला जाणार?
काय म्हटलं?
पाणी जाणार, पाणी नळदुर्गकडं
पाईपलाईन,
मेजरली पाईपलाईन,
बंदिस्त जाणार का कॅनॉलनं?
टोटल पाईपच.
पाईपनेच आहे टोटली म्हणतो.
मग ते त्यांची मागणी शेतकऱ्यांची की बाबा कॅनॉल द्या, म्हणजे आम्हाला विहिरीला बोरला म्हणजे फायदा होईल त्याचा, असं त्यांचं मत आहे.
नाही नाही, तशी नाही नाही, आत्ताच्या युगामध्ये सगळीकडे बंद पाईपने पाणी देण्याची प्रथा आहे. आत्ताचं नियोजन जे आहे ते असं खरं तर आहे की प्रत्येकाच्या शेतापर्यंत बंद पाईपने पाणी न्यायचं. म्हणजे माझ्या गरजेनुसार किंवा मागणीनुसार मी पाणी काय साधं मोबाईल फोनवरती मागणी करायची आणि त्याप्रमाणे मला तेवढे तास पाणी मिळेल, या विषयाकडे आपण चाललो आहे. ना की ओपन कॅनल, मग त्याच्यामध्ये पाणी जे आहे ते इव्हॅपरेट होतं आहे, इव्हॅपरेशन लॉसेस वाढणार, पर्क्युलेशन होणार, ते आपण अवॉइड करतो.
मग ह्याचा फायदा फक्त ठराविक शेतकऱ्यांना होणार, जे साठवण तलाव त्या आसपासच्याच लोकांना होणार.
तशी पद्धत नसते. प्रत्येक प्रकल्पाचं कमांड एरिया असतो. साधारण त्या पाण्याचा वापर कुठल्या क्षेत्राला होणार आहे आणि नियोजन जे आहे ते त्या पद्धतीने केलं जातं. म्हणजे आता आपण समजा बोरीच्या तिथनं पाणी आणतो इकडे पाईपलाईनने, जर प्रत्येक गावचा किंवा प्रत्येक छोट्या छोट्या गावचे लोक म्हणायला लागले की नाही आम्हाला त्या पाईपलाईनमध्ये एक आउटलेट काढून द्या आमच्या गावाला पिण्याच्या पाण्यासाठी, तसं होत नसतं. जिथे आपण नियोजित केले पाणी द्यायचं तिथे आपण पाणी देणार. तसंच शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांना देण्याचं नियोजन आहे त्या लोकांना मिळणार.
VEER MAHARASHTRA NEWS चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.